काका, आत येऊ का?
असं दारात येऊन आत येऊ का विचार नाही, काय बरोबर नाही ना.
हे घ्या पेढे.
अरे वा, दहावी झालीस का?
अहो काका, फक्त 10वी झाल्यावरच देतात का पेढे?
अरे वा, नवीन सायकल घेतलीस का?
नाही नाही, आमच्याकडे गुड न्यूज आहे.
अहो काय वाटेल ते बोलताय. काय वय तुमच्या आईचं?
अहो
या वयात असली गुड न्यूज देणं हे काय बरोबर नाही.
अहो, ती प्रेग्नंट आहे.
अच्छा, तुम्ही यांचे भाऊ का?
अहो नाही, ज्याच्यामुळे ती प्रेग्नंट आहे तो मी.
एवढी सुंदर मुलगी तुमची बायको, हे काय बरोबर नाही.
पण या माणसाला पेढे देतो हे काय बरोबर नाही.
बरोबर आहे, एवढी गोड बातमी देताना फक्त पेढे देताय, हे काय बरोबर नाहीच आहे.
मग काय अपेक्षित आहे तुम्हाला?
आम्हाला पेढा आणि बर्फी एकत्र अपेक्षित होतं ना.
हो, आता आम्हाला पेढा, बर्फी, जिलबी, गुलाबजाम सगळंच एकत्र होणार आहे.
म्हणजे
म्हणजे आम्हाला 4 मुलं होणार आहेत.
एवढ्या महागाईच्या काळात एवढ्या प्रेमापोटी वेड होणं हे काय बरोबर नाही ना.
तुम्हाला किती पोरं आहेत हो काका?
दोन बरोबरच. सहा सहा सिक्स सिक्स.
11.
मग हे काय बरोबर नाही.
मग हे काय बरोबर नाही.
हा, माझ्याच व्हिडिओमध्ये माझाच डायलॉग मारताय, काय बरोबर नाही ना.
हे काय बरोबर नाही. पेढा पण काय बरोबर नव्हता. ओ, अजून एक पेढा आहे का? याला पेढा पण नाही, काय बरोबर नाही, काय मजा नाही आली.